श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये घरामध्ये सुख व शांती लाभावी यासाठी काही उपाय व तोडगे बघणार आहोत. जसं की आपल्या घरामध्ये लहान बाळ असेल, ते खूप चिडचिड करत असेल किंवा ते ऐकत नसेल किंवा ते अभ्यास करत नसेल किंवा आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, तर यावर काही आपण उपाय व तोडगे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूयात कोणते आहेत ते उपाय. पहिलं, बेलाच्या झाडात देवी लक्ष्मीचा वास असल्याने याची पूजा केल्याने दारिद्र्य दूर होते व सतत लक्ष्मीची प्राप्ती होते. दुसरं, स्वयंपाकघरात किंवा स्वयंपाकघरातील कोणत्याही भिंतीला आरसा अजिबात लावू नये. स्वयंपाकघरात आरसा लावणे अशुभ मानले जाते. तिसरे, वर्षभर आर्थिक परिस्थिती चांगली राहण्यासाठी व यश समृद्धीसाठी वर्षातून एकदा तिरुपती बालाजी व कोल्हापूर या दोन तीर्थक्षेत्रात जरूर जावे. यामुळे आपल्यावर लक्ष्मी नारायणाची कृपा होईल व त्याचा आशीर्वाद कायम पाठीशी राहील. चौथं, आज अनेक लोक देवाची खूप उपासना करतात, जप करतात व दैनंदिन आयुष्यात लोकांची मने दुखावतात, वाईट बोलतात. यामुळे केलेली उपासना निष्फळ ठरते व साधना वाया जाते. म्हणून आपले विचार सदैव चांगलेच असले पाहिजे. पाचवं, घरामध्ये कधीही चप्पल बूट उलटे ठेवू नये. यामुळे शनिदोष वाढतात. यासोबतच घरात नेहमी कटकट होते. सहावे, सकाळी सकाळी घरामध्ये अस्वच्छता राहणार नाही याकडे विशेष लक्ष घ्यावे. घरामधील दारिद्र्यतेची देवी अविलक्ष्मीला दूर करायचे असल्यास रोज सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करावे. सातवं, जे लोक चालताना त्यांच्या चप्पल आणि बुटाचा खूप आवाज होतो त्यांचे ग्रह खराब असतात. पैसा त्यांच्याकडे टिकत नाही, लक्ष्मी निघून जाते. आठवं, संध्याकाळच्या वेळेस झोपण्याआधी स्वयंपाकघरामध्ये खरकटे भांडी ठेवू नये. नववं, रात्री झोपताना काही जणांना केस मोकळे सोडून झोपायची सवय असते. केस मोकळे सोडून झोपणे अशुभ असते. दहावं, रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यानंतर लगेच स्वतःचा चेहरा आरशात पाहू नये. अकरावं, घराच्या मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूला स्वस्तिकाचे चिन्ह काढावे. बारावं, सकाळच्या वेळी घरात गणपती स्तोत्र, गायत्री मंत्र, महालक्ष्मी स्तोत्र यांचे पठण करावे. ते शक्य नसेल तर मोबाईलवरही स्तोत्र लावावे. तेरावं, आपल्या घरात येणारी कोणतीही व्यक्ती कधीही नाराज करून किंवा अपमानित करून पाठवू नये. शक्य असल्यास अल्पोपहार देऊन आणि त्यांना काही मदत अपेक्षित असल्यास आणि तुम्हाला शक्य असल्यास ती जरूर करावी. पण मदत शक्य नसेल तर योग्य शब्दात सांगून, विनंतीपूर्वक सांगून निरोप घ्यावा. चौदावं, घर हे नेहमी धान्याने भरलेले असावे. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा, धान्य हे किमान सात दिवसाचे, पंधरा दिवसाचे किंवा एक महिन्याचे भरून ठेवावे. आज आणायचे, आजच बनवायचे आणि आजच खायचे असे करू नये. पंधरावे, घरातील काही व्यक्तींमध्ये समजा काही कारणाने वाद जरी असतील तरी घरात कोणालाही जाणून बुजून त्रास देणे, उपाशी ठेवणे असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावेत. शांतपणे जबाबदारी आपण पार पाडत राहावी. काही समस्या ह्या येणारा काळ सोडवतो, त्यामुळे घरात सतत वाद होणार नाहीत ही काळजी घ्या. सोळावं, महिन्यातून एक वेळेस पाण्यामध्ये कापूर टाकून पाणी उकळावे आणि या पाण्याने घर, दुकान पुसावे. यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतात. सतरावे, घरामध्ये बंद पडलेले घड्याळ भिंतीवर लावू नये, ते लगेचच दुरुस्त करावे. अठरावे, घरामध्ये सुख, समृद्धी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील स्त्रियांनी लक्ष्मी उपासना, वैभव लक्ष्मी व्रत नक्की करावे. एकोणीसावे, घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवार श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस असल्यामुळे शुक्रवारी किराणा भरल्यावर घरी बरकत राहते. विसावे, संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे व पूजेची मांडणी करावी. चंद्रोदय झाल्याशिवाय उपवास सोडू नये. ते हो, जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामीच्या कृपेने तुमच्या समस्या लवकरात लवकर नक्कीच दूर होतील.